Happy birthday
Day to you, happy birthday to you. मंडळी नमस्कार, मी Mandar Patil Yes महाराजाच्या आजच्या माझ्या पहिल्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर आजच मी मुंबईवरून गावी आलो आहे. रोशन दादा तर रत्नागिरीला आहे आणि त्यांनी मला सांगून ठेवलेलं की जर गावी येणं झालं तर आल्या आल्या आधी व्लॉग चालू कर. आणि मी आता फ्रेश वगैरे झालो, सकाळी आलेलो आणि झोपून आराम करून आता फ्रेश झालो. आता मामी चालली आहे जांबीत, तर तिच्यासोबत काजूच्या बागेत जातो आणि गावातला एक फेरफटका मारतो. चला आजीला भेटूया आणि व्लॉगची सुरुवात करूयात. आजी चहा पिते कारण संध्याकाळचा टाइम झालाय.
होय.
चहा आणि टोस. तर काय आजी कशी आहेस मग?
बरे बरे.
आज आलो सकाळी, झोपलेलीस तू तेव्हा.
हो.
मामीकडे जातो बागेत.
हां. हां.
हा काय? तर मंडळी मी पण चहा पिऊन घेतो पटकन आणि बागेत जातो.
बघितलं.
चहा वगैरे झाला, आता निघूया बागेसाठी. तर गुरं वगैरे येतील. चला निघालेलो आणि आता आठवलं की मम्मीनी माई मावशीसाठी भेट दिली आहे, तर ती घ्यायला येतो. म्हणजे खाल्ल्या गावात पण जाईन, माईला पण भेटेन आणि भेट पण देईन आणि नंतर बागेत जाईन. मम्मीनी मावशीला दिलेली भेट आहे ना खूप जड होती खूप, तर त्यामुळे स्कूटी घेतली आहे मी. चला पटकन खालच्या बारसात जातो. तर आता बागेजवळ पोचलोय आणि मामी आत असेल, मामीला सांगतो. मामी मावशीकडे जातो. हा मावशीकडे जाऊन आलो. नाही जाऊन येतो बोललो, भेट आहे ना तर राहून जाईल तशीच ती. येतो मग. हा काय? हा एकटाच. लास्ट ब्लॉग मध्ये हा रस्ता बनत होता, इथून रोशन दादा मी पास झालेलो खाली जायसाठी. आणि आता बघू शकता रस्ता झाला एकदम. तर ह्या पुढची राईड एकदम मस्त स्मूथ होणार आहे. तर चला डायरेक्ट भेटूया माईकडे. चला तर माझा पचका झाला. मामी जशी जांबीत गेली आहे तशी मावशी पण जांबीत गेली आहे. तर विराज कदम जे लिहिलेलं आहे तर विराज दादाला भेट दिली आहे. तर मी निघतो मामीकडे. हाय आता मी म्हणजे 2-3 दिवस आहे, येईन जायच्या अगोदर. हा खालना जरा एक राऊंड मारून येतो आता आलोच तर. आधी जायचो ना लहान असताना. इथे माई मावशीच्या खाली खूप सुंदर आहे असं बघू शकता, छान. आणि हा पूलवरनं एक नंबर व्ह्यू होतो. तर चला इथे बघा बाग आहे, चिकू चिकू दिसत असेल तुम्हाला, चिकू. आणि या पुलावरनं साकावरनं जो चांगला व्ह्यू भेटतो ना, एक नंबर मस्त. आणि ह्या साईडला तर बघा नदीत पाणी असतं, आता आटलंय, कमी झालंय, नाहीतर सप्टेंबरच्या टायमाला ना इथे मस्त पाणी असतं खळखळीत वाहत. आणि बघा सुंदर अशी बाग आहे. तर चला आता जाऊया मामीकडे, नाहीतर मामी बोलेल मावशीकडे गेला तर भाचा तिथेच राहिला, मावशीचा भाचा. तर विराजदासोबत जरा गप्पा मारल्या, आता निघूया बागेत. ट्रॅफिक जाम झालाय, तर आधी पासिंग द्यावी लागेल मला, नाहीतर उडवतील मला. हा एकटा कशाला थांबला, मायामुळे थांबला वाटतं. तर चला, हा निघाला. तर चला बागेजवळ आलो, तर जाऊया बघू मामी कुठे आहे. तर मी जास्त गावी येत जात नसतो, त्यामुळे गावच्या रस्त्यांवर गाडी चालवायला मला काय जमत नाही. मुंबईला सवय आहे, पण गावी आज एक चांगला एक्सपिरियन्स आला आहे की थोड्यासाठी जर आपण दुसरीकडे बघितलं ना तर आज व्लॉग होता मस्त. म्हणजे जास्त काय नाही, अंगावर माती वगैरे लागली असती, त्यामुळे सवय नाही गावी ड्रायव्हिंग करायची. गेट ओपन केलं आहे. मामी असेल, मामी हां, तर वरच्या बाजूला आहे मामी, वरच्या बाजूला. तर जातो पटकन. आणि अजून निवडायचे बाकी आहेत वाटतं, कारण काजू आहेत. चला लवकर वर जाऊ. वर असं चढ ना, तर वर जायचं आपल्याला. कुठे गेली वर? अजून किती वर पोचलो? मामी आहे इथे. झालं निवडून?
निवडते बाय निवडते, मी करते.
काय
बाय निवडते, मी काढ हे करते, थकते.
माईकडे गेलेलो, माई नव्हती घरात.
मग काय केलं?
तू जशी जांबीवर आली तशी ती तिच्या जांबीवर गेली.
मग
मग काय विराजदा होता, हा जरा गप्पा मारल्या विराजदासोबत आणि निघालो.
विराज होता आणि असं चालतच गेलास ना?
नाही ते बॅग जड होती ना, तर ती आहे ना ती घराच्या बाहेर, ती ती घेऊन आलो.
तर हा तेच म्हटलं, तर गेलास नाही आला लगेच.
हो, हे ओले काजू अजून थोडे एवढे मोठे झाले ना तर काढायचे असतात, आता कोवळे आहेत ते. आणि इथे निवडून ठेवलेत.
वजन एवढं काय आणलं होतंस?
वजन वजन म्हणजे काय, मम्मीने काय दिलं असेल
वजन म्हणतो थोडं वजन होतं म्हणून म्हटलं, मग काय आणलं
तेच तिला बोललो, तिला बोललो की तांदूळ वगैरे the less की काय एवढं जड, की वजन भरून दिलंस आतमध्ये.
वजन बरोबर.
<laughs> नाहीतर काय चालत गेलं असतं तर वांदे झाले असते, म्हणून बोललो आधी देऊन. आणि मागच्या वेळी कसं आलेलो तर माईकडे जायचं राहूनच गेलं, म्हणजे 2-3 दिवसानंतर गेलो. तर म्हणून विचार केला की आल्याला जातो. तर ब्लॉग थोडा बंद केलेला आणि असंच मामीसोबत जरा गप्पा मारत बसलेलो आणि आता थोडा कंटाळा पण येतोय. तर विचार करतोय मी पण निवडायला बसतो. आणि व्लॉगसाठी निवडायला बसलो असं नाही, तर मी आलो कधी मेमध्ये गावी तर एक ना एक दिवस तरी मामीसोबत येतो जांबी निवडायला. तर चला मी पण बसतो, कारण मला आता बसून कंटाळा आलाय. येतो की नाही भाचा तुझा आला तर?
काय बोलू? हा हो येतो तर भाचा माझ्या सगळ्या कामास येतो आला की मी जिथं असेल तिथं.
पण कधी मे मध्येच फक्त सुट्टीत येईन तेव्हा.
मी माहिती कधी येईल तेव्हा.
तर
सड्यावर असलो की सड्यावर पण येतो.
आणि काळा होऊन जातो मुंबईला.
काय होऊन जातो साकूळ काढायला.
आता नाही, नंतर 10वीच्या वेळी खूप यायचो, म्हणजे 9वी 10वीला ना तेव्हा खूप यायचो.
हा तेव्हा.
मग नंतर मग असं थोडंसं वाटायचं की काळा होईन, तर त्यामुळे कमी यायला लागलो, नाहीतर वर यायचो. वरचे निवडून झाले, आता हे मी निवडायला घेतो. बऱ्यापैकी निवडून झालंय, बघू शकता पिशवी भरली आहे. तर ही मी पुढे घेऊन जातो. बरं झालं बाईक घेऊन आलो, स्कूटी घेऊन आलो. तर मामी पुढे घेऊन जातो आहे.
हा जा.
आता हे लास्ट राऊंड आहे ते मामी करून येईल आरामात. तर मी पुढे जातो एवढं घेऊन. तर आजचं कलेक्शन झालंय मस्त. आणि सगळंच काय घेत बसलो नाही, कारण का मी पण निवडायला बसलेलो जरा थोडा वेळ, त्यामुळे कॅमेरा बंद करून ठेवलेला. आता बघू घरी जाऊया. आणि घरी कोणतरी असं वाटतंय मला कोणतरी भेटायला आलंय मला, तर बघू कोण आलंय. तर चला लवकर जाऊया घरात. बंद. आता मामी आणि ऋता येईल मागून, मी पुढे जातो, म्हणजे त्यांना जरा वजन कमी होईल त्यांचा. अरे म्हणजे हा वजन कमी होईल. <laughs> चावी इथेच ठेवलेली, गावी काय भीती नसते, कोण नेणार आहे. संध्याकाळ झाली आहे, चला मस्त हवा खात खात जाऊ घरी.
तर गाडी पार्क केली. स्कूटी होतं म्हणून बरं पडलं, नाहीतर एवढं सगळं चालत न्यावं लागलं असतं. ॲक्च्युली ती मुंबईची स्कूटी आहे, म्हणजे मन्या मामा करून तुम्हाला माहीत आहे त्यांची आहे. तर मुंबईला जर स्कूटी असं काय बाईक वगैरे जुनी झाली तर मुंबईच्या रस्त्यावर तर चालत नाही, तर ती आपण गावी आणतो. तर तशी गावी आणून ठेवलेली, जेणेकरून मामाला राजापूर वगैरे जाता येईल कोणासोबत. तर चला आलो आहे घरी. आता सुकट ठेवतो. आणि इथे बघा गंप्या आलाय. तरी बोललो रोशन दादांनी कॉल केला की तुला कोणतरी भेटायला आलाय, तर गंप्या आलाय.
हम्म.
काय बोलतो मग?
आलं कधी म्हणून?
आता आज सकाळी आलो.
हां हां
थांब मग मी तेवढं आवरून घेतो, बोलूया मग.
हां, चाल.
हा, तर जांभी खाली ओतल्यात, पसरून घेतल्यात आणि यातल्या ओल्या, हां सुकत घातल्यात.
हां,
यातल्या ओल्या गंप्या निवडतोय, भाजीला होईल.
आज भाजी नव्हती. आज तू आला ना, आज भाजी करणार जांभीची.
हां, तर आज काय व्हिडिओ काढायचं ठरलं नव्हतं, तर मी विचार केला की आता आलोच आहे तर व्हिडिओ काढू, तर त्यानिमित्ताने सर्वांची भेट होईल तुमच्यासोबत.
हम्म. हम्म. हम्म.
तर चला थोडं फ्रेश होतो, मग गंप्यासोबत गप्पा मारूयात. अनुसाठी आहे ना संजोगनी म्हणजेच माझ्या छोट्या भावाने चॉकलेट दिलेलं. तो हॉटेल मॅनेजमेंटच्या थर्ड इयरला आहे, तर ट्रेनिंगसाठी थायलंडला गेलेला, तर तिथून चॉकलेट आणलेलं. अनु, अनु ये इथे. अरे लाजली, हळू या, कारण एकच आहे. अनुला देतो, अनु लहान आहे ना. अरे इथे ये. पूर्ण फिरत आली. हे बघ चॉकलेट, हे बघ स्टोनवाले, बघ दगडवाले चॉकलेट, दगड दगड आहेत ना, दगडवाले. इथे बघा लिहिलंय काहीतरी थायलंडच्या भाषेत.
दे मला खोलून.
थांब खोलून देऊया.
मला खायचं.
याचा आवाज आहे ना एकदम दगडासारखा आहे. थांबा तुम्हाला दाखवतो. हो, आवाज बघा, दगडासारखा आवाज येतोय. अरे दगड आहे ते, चॉकलेट नाही. तू खाल्लंस आता. मामा भाची. अनु, तू माझी आठवण काढत होती ना, काय बोलत होती?
मामा मंडळ मामा.
Mandar मामा कधी येणार?
चॉकलेटच आहे ना, खा मग. तर आत्ता आम्ही आलो राजापुरातून, स्कूटी टाकली तर केक घेऊन आलोय. आता का तुम्ही थंबनेल बघितलं असेल तर रशिकाताईचा बड्डे होता आणि मला माहीत नव्हतं, तर मी आणि गंप्या राजापुरात गेलेलो केक घ्यायला.
केक.
तर केक घेऊन आलो. तर चला एक छोटासा बड्डे सेलिब्रेट करू आपण. तर चला जाऊया रशिकाताईकडे. तर चला रशिकाताई जवळ आलोय आणि ऋतिकाताई आधीच पोचली आहे. आरू आरू ये बघ, बड्डे करूया मम्मीचा.
हो.
जा बोलव जा मम्मीला.
मम्मीला हाक मार बघू.
मम्मी.
रानू आज काय आहे?
केक.
आज काय आहे पण?
Cake cake.
पूजेच्या दिवशी गुलाबजाम होतं, पूजा नव्हती, आणि आज बड्डे नाही केक आहे. <laughs> काय आज मामाकडे?
गुलाबजाम.
ये बाय केक कापूया तुझ्या बड्डेचा.
काय कसला केक आहे बाबू? अरे पण तुला कोणी सांगितलेलं केक आणायला?
मला रोशनदाने फोन केलेला.
पण माझा बर्थडेच नाही आज.
हे काय
आम्ही आलो आहे, आम्हाला रोशन माझा बर्थडे आहे तुझा.
बघ बघ कापायचे.
कोण बोललं?
रोशन.
रोशन दादा बोलला बड्डे आहे तुझा.
बर्थडे आहे तुझा.
नाही बाबा, माझा नाही आज बर्थडे.
मग काय ना, आम्ही मग रानूसाठी कापूया. <laughs> हा ठमे आपण कापूया मग, तुझा बड्डे करूया.
मम्मी, तुझा बर्थडे आहे?
मम्मी बर्थडे
नाही.
हाय.
नाही नाही बाबा बोल, हाय बोलायचे असतं.
हाय.
मम्मी आहे.
होय होय, हाय.
हाय ना, मग हॅपी बर्थडे कर मम्मीला.
Happy birthday.
Happy birthday.
हात मिळून.
असं हात मिळव बाबू, असं असं कर. Happy birthday.
Happy birthday.
तो तो हात, तो हात.
तो हात, उजवा हात.
तो तो हात हात हात.
Thank you.
Thank you नाही, हॅपी बर्थडे बोल.
<laughs> तर चला मंडळी सेलिब्रेट करून घेऊयात. तर अगरबत्ती नव्हती दिली केक सोबत, तर आम्ही माचीस लावली, समजून घ्या.
दोघा तिथं नाही.
हो.
खूप day to you, happy birthday to you, happy birthday dear Rasika ताई, हॅपी बर्थडे टू you.
Happy birthday.
हे कामाला दे मला, गंप्या जरा दे.
Birthday झाला.
झाला बर्थडे.
खा.
तू रानू, तू नाही भरवणार मला कट्टे.
डबा घेऊन ये डबा. एक मागे. तू काय?
आता
हा.
मला बोलायचं.
तर मंडळी आजचा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. माझ्या बाय बाय.
Bye bye.